दिनांक तेरा मे रोजी होत असणाऱ्या लोकसभेच्या मतदान प्रक्रियेसाठी पोलीस यंत्रणा सज्ज असून कुठलाही अनुचित प्रकार न होता ही मतदान प्रक्रिया शांततेत पार पाडावी तसंच गुन्हेगारी प्रवृत्तीच्या व्यक्तींना जरब बसावी यासाठी जामखेड पोलिसांच्या वतीनं पोलीस निरीक्षक महेश पाटील यांच्या मार्गदर्शनानं संपूर्ण जामखेड शहरातनं पोलिसांनी रूट मार्च करत गुन्हेगारी अथवा गैरकायद्याच्या मंडळींना सावधानतेचा इशारा दिला आहे. दिनांक तेरा मे रोजी लोकसभा निवडणुकीसाठी जिल्ह्यामध्ये सर्वत्र मतदान होणार असून या लोकशाही मार्गाने होत असणाऱ्या निवडणूक प्रक्रियेसाठी कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहून हे मतदान प्रक्रिया सुरळीत पार पडावी यासाठी जिल्ह्यातील पोलीस यंत्रणा सज्ज झाली असून लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जामखेड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक महेश पाटील यांच्या नेतृत्वानं जामखेड शहरातून पोलीस पथकातील प्रमुख अधिकारी कर्मचारी यांच्या वतीनं संचलन करण्यात आलं. पोलीस संचलनाची सुरुवात जामखेड पोलीस स्टेशनपासून करण्यात आली तर शहरातील संपूर्ण प्रभागातून संचलन केल्यानंतर दुपारी एकच्या दरम्यान पोलीस संचलनाचा पोलीस स्टेशनला समारोप करण्यात आला. यावेळी पोलीस निरीक्षक महेश पाटील यांनी सर्वांना मार्गदर्शन करून येत्या काळातील परिस्थितीवर नियंत्रण ठेवण्यासंदर्भात सूचना दिल्या. तसंच कायदा आणि सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी पोलीस दल समर्थ असून कायदा हातात घेणारे तसंच विनापरवाना शस्त्राचा वापर अथवा इतर कुठलेही गुन्हे करणाऱ्याची गय केली जाणार नाही. तसंच प्रतिबंधात्मक कारवाई म्हणून शहरातील काही सराईत गुन्हेगारांना हद्दपारीच्या नोटिसा बजावून कारवाई करण्यात आली असून सर्वांनी निर्भयतेनं मतदान करून लोकशाहीचा मूलभूत अधिकार बजवावा असं यावेळी पोलीस निरीक्षक महेश पाटील यांनी NTVNEWSशी बोलताना स्पष्ट केलंय.
मी पोलीस निरीक्षक महेश पाटील, जामखेड पोलीस स्टेशन, जामखेड तालुक्यातील सर्व जनतेस उद्देशून संबोधित करतो की आगामी निवडणूक आगामी लोकसभा निवडणूकच्या अनुषंगाने तेरा मे रोजी मतदान आहे. या मतदानाच्या अनुषंगाने तालुक्यामध्ये कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी माननीय जिल्हाधिकारी यांनी जमावबंदीचे व हत्यारबंदीचे मुंबई पोलीस अधिनियमानुसार आदेश निर्गमित केलेले आहेत. कोणत्याही पाच किंवा पाचपेक्षा अधिक व्यक्तींना एकत्र थांबता येणार नाही. त्याचप्रमाणे आदर्श आचारसंहिता लागू झालेली आहे. आदर्श आदर्श आचारसंहितेचं पालन करणे हे प्रत्येक नागरिकाचे कर्तव्य आहे. या ठिकाणी कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी आणि प्रत्येक मतदाराला निर्भीडपणे भयमुक्त वातावरणात मतदान करता यावं म्हणून पोलीस दल सज्ज आहे. त्याचप्रमाणे गुन्हेगारांवरती तडीपार, एम पी डी ए सारा मोका यासारख्या गंभीर कारवायांची या ठिकाणी आम्ही कारवाई करीत आहोत आणि बऱ्याच आरोपींवरती आपण प्रतिबंधात्मक कारवाई केलेली आहे. तर सर्व जामखेडवासियांना विनंती करतो की लोकशाहीचा मूलभूत अधिकार आहे तो कोणत्याही प्रलोभनाला, आमिषाला, दबावाला बळी न पडता जो आपला मतदानाचा अधिकार आहे त्याचा आपण भयमुक्त वातावरणात अधिकार वापरावा, मतदान करावं आणि या ठिकाणी पोलीस प्रशासनाला सहकार्य करावं अशी विनंती आहे.
प्रतिनिधी नंदू परदेशी, जामखेड, जिल्हा Ahmednagar, N T V news Marathi.